तुम्ही पळतात युनिक गोवा खांद्या खांदा लावून काम करी आमचे माननीय सभापती डॉक्टर रमेश तावडकर सर कार्यक्रम फुठे वरता असताना आमच्या मध्ये श्रीस्थळ सरपंचा मॅडम सलगावकर विनंती करता या वेळेचे आपल्या शुभेच्छा सरांना दिवच नमस्कार रमेश बाब तुमका वाढदिवसाच हार्दिक शुभेच्छा हुनुनी परबी एक आमदार आणि गोवा विधानसभेचे सभापती म्हणून तुम्ही सध्या काम करतात आणि तुमच्या नेतृत्वा सकल काणकोणचो बरो विकास जाता आण आणि मेन म्हळ्यार तुमची जी श्रमधाम जी योजना असा आणि जे गरिबांक जेंकां आसरा तेंकां आसरा तुम्ही जे करून देतात ती एक खूप बरी अशी मोहीम तुमची चालू बरो भर गोंय बरं बी तेका बरी प्रसिद्धी मिळते आणि सगळेच ते करता करतात त्याविषयी तुम्ही कितें सांगपाक सोदता एक विषय म्हणून आम्ही समजून जाय हांव जरी आज आमदार मंत्री आशिल्लो आज सभापती जरी असं हावे माझ्या जीवनाचं सगळ्या प्रकारचे फेजीस पहिल्या म्हणजे शेवटच्या मनशाचे दुःख पसून ते वैरपर्यंत असं सगळे सगळे विवरण पळला आणि तेच हा काम करत आणि ते करतासना सामाजिक क्षेत्रातल्या राजकीय क्षेत्रातलं राजकीय क्षेत्रातल्या शिक्षण क्षेत्रात या सगळ्या क्षेत्राशी संपर्क असताना की हा ठरवले की जर एक राजकीय क्षेत्राच्या माध्यमांनी मिळिलेलं बळ जेवण म्हणजे गोयातल्या किंवा काणकोणातल्या गोरगरिबांचे दुःख पैस खातीर हांव करू शकता आणि अर्थात तरी असं त्या पावराचो उपयोग असा नाही असं तरी करू येतात आणि त्या दृष्टात आम्ही सुरवात केली पण आज म्हाका म्हणजे सरकार हजी गजा करत राहतो पण पर त्याच्याही पलीकडे काम काम आसा आणि लक्षांत आयलें गोंयांत साधारणशे दोन ते तीन पर्सेंटचे लोक लो आसात त्या दीन ते अत्यंत दीनदुळे पैसिंग असतात आणि कागदी घोडे सुद्धा पेपर करणे म्हणजे सरकारची योजना घेताना असं कागदी घोडे कर ते त्यांना शक्य ना अशा मनशाक मदत करताना सामूहिक तत्वाचे पहिले जो आम्ही जुन्या पद्धतीने पण गावपण मनीसपण प्रत्येक मनशाक जगोवपाची ताकद आशिल्ली आणि तोच विचार परत पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न हा केला आणि तातूमध्ये खूप मजा कार्यकर्त्यांनी लोकांनी दाद दिली आणि आर्थिक मदत करत असा आणि त्यामुळे श्रमधाम योजना ही आम्ही सुरू करत असताना की ज्या मनशाक छप्परच ना त्या मनशाक छप्पर म्हणजे प्रयत्न केला आणि त्या अर्थात लोक आता या सगळ्या एक विचार तो असा तरी मुवमेंट परिवर्तन झालेला असा एक क्रांतीमध्ये परिवर्तन झाले असा त्यामुळे आतापर्यंत सत्तर घरांनी कंप्लीट केले असतात त्यामुळे ह्या फुढे होच विचारा प्रसार करत असा आणि गोवाभर पेडणेपासून काणकोणपर्यंत जे असानी जे जे लोक आम्हाला आर्थिक साधन लोक असतात त्यांच्याकडे अपील करून जे असे हे काम जे असं की सामूहिक तत्वचे स्वयंसेवीक तत्वाचे असे काम करतो आणि ताचोच जे खरं ताजा इम्पॅक्ट आज गोय पडला आणि त्यामुळे गोय चर्चा जाताच भायर सुद्दां जे आमचे व्हॅल्यूज असतात ताची चर्चा जाता आणि हे काम करतात खूप आनंद मेळटा की जुन्या पद्दतीन आम्ही प्रत्येक मनशाच्या मन पैश्यात ती किंमत नसली प्रत्येक मनीस एकमेकांक मदत करतालो आणि तोच भाव करपाच्या करण्याच्या श्रमदान योजनेतून प्रारंभ केला असा हे काम करताना खूप आनंद आणि खूप म्हणजे बरे अनुभव जे असा मेच असतात आणि ती ताकद जी की कार्यकर्त्यांनी लोकांनी आपण दिल्ली असा आज तुमचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसा निमित्तान काणकोण आणि गोया खातीर तुमचे किती विजन विजन असे विजन असे असं की गोंय हे राज्य आणि हे ल्हान लहानशे राज्य एज अ मॉडेल म्हणून जसं समृद्ध राज्य जाय हो भाव आताचे मुख्यमंत्री तांचं असा आणि आमच्या केंद्रां सुद्धा त्यामुळे हा या सगळ्या ताजी एक लाईन मारता असताना काणकोण समृद्ध जवप काणकोणच्या प्रत्येक मनीस जावपाक जाय आणि काणकोणच्या प्रत्येक मनशा गुरुजी असा तो भागोपा ताकद जी आसा ती निर्माण जवळपास या संकल्पान घेतला आसा आनी त्या दृष्टीने काम आमी सुरू केले आणि ताजे विचारवंतन जी प्रोसेस आहे की सुरुवातीक म्हणलेलं निवडून येतकच की व्हिजन ट्वेंटी थर्टी आणि आज हा म्हणत की पंचवीस ते पस्तीसपर्यंत जे असा नी दर एक मनशा जे असा नी सदन तो कृषी क्षेत्रांक आसूं दी ट्युरिजम क्षेत्रांक आसूं दी तो बाकीच्या इंडस्ट्रील सेक्टरांत आसूं दी पण ताका जगपा ताका दिवपाक जाय आनी आणि त्याचबरोबर साधन सुविधा आसा न्ही तो त्या दिवपाक जाय या दृष्टीकोन की समृद्ध काणकोण हे आम्ही स्वप्न ह्या सगळ्या पळयतात तुमकां तुमचे जे विजनं आणि संकल्प असा तो पुराय जावचो असे ह्या वाडदिना निमित्तान शुभेच्छा व्यक्त करता आनी तुमचो वाढदिवस म्हणजेच वाढ जायत रावची अशी शुभेच्छा युनिक गोवा युट्यूब तर, तर्फे तुमकां व्यक्त करता थँक्यू आजही परत वाढदिवसाच्या निमित्तान शुभेच्छा दिवसात त्यांना हजर राहत दोन शब्द आणि एक बहुजन समाजाचे नेते एडवोकेट गणेश गावकर गणेश भाऊ आमच्या मध्ये पवलेले आसा वेलकम करता आज वाढदिवसा निमित्तान उलतास आताच आमचे एक वक्ते उलून गेले की रमेश तवडकर एक खेडे गावां आणि एक बारीक घ जन्म रमेश तवडकर हे या मतदारसंघात बारीक समाजाकडे अजूनही त्यांची तीच परिस्थिती तेच स्थितीत ते लोकांकडे तसेच असा आणि असेच हजे फुडे रावतले आणि आपले गाव केन्नाच वाडो विसरचना ना असे येड मोठ्या साजरो जाता व जगभरात प्रसिद्ध जाता हे पंचवीस वर्षां पहिलीचे स्वप्न आज गेल्या दोन वर्षां पहिली शमाधा शमाधमचे पहिले घराचे फाउंडेशन घालता असताना हा काणकोणात आणि त्या वेळचे खूप जणांची चर्चा चे, जाताली कितकी घरं बांधूक पावतलो का म्हणून कितकी घरं बांधतली का म्हणून पण त्या वेळात विचार करता असताना जिद्दीन आणि चिकाटीन त्यांचं सदांचं तोडार शब्द आणि ती त्यांची जिद्द आणि चिकाटी या करतासना ज्या लोकांनी टीका केली या टिकेक प्रत्युत्तर असा आज थोड्या तेपान सत्तर घरां जवळपु विचार आणि पन्नास घरांचं जे त्यांचे कार्य असा ते कार्य या मतदारसंघातल्या सगळ्या युवा आदर्श युवा संघ या युवा संघाच्या आई गोए विदान सबे तुम गोवा विधानसभेत तुम पळत अस गोवा विधानसभा कशी चलता बऱ्यापैकी गोवा विधानसभा चालता सुद्धा तितकोच टाइम दिवून विधानसभा बरे भाषे सांभाळून हे आमचे रमेशबाईचे काम असा हा वेळ घेना त्यांच्या बरोबर त्यांची वर्धांगिनी असा सविता मॅडम त्यांचा तितकोच वाटो असा वाट या वाट मतदारसंघान काम आणि गोयच्या विकासाक त्यांचा तितकोच वाटो असा त्यांचेही अभिनंदन जाय वेळ करतात परत एकदा त्यांना शुभेच्छा देता आणि माझे दोन शब्द पुरे करता देव बरे करू फळे देसाई सर पावित असतात त्यांचे आदर्श युवा संघाच्या वतीन त्यांचे स्वागत करता सरांचे कार्य पळून घेऊ शकेल पण समाज कार्याशिवाय रमेश तवडकर सर क्षणमात्र जगू शकत नाही असे हे त्यांचे कार्य खूप मोठे मेळटा या वेळेचे आयच्या या सुवाळ्यात आमच्या खास मानस असतात ते मुरगावचे आमदार संकल्प आमोरकर सर मध्ये असा मागता या वेळेचे गंगेश गावकर त्यांनी त्यांना या वेळेचे फुलांनी योकार आमचे आदरणीय राजेश फळदेसाई मागता या वेळेचे मधुकर सर सर गणेश गावकर सर आमच्या मध्ये आसात मागता वेदीचर आमचे मॅडम निशाचारी च्या सरपंच सरपंचा मॅडम वृंदा मधुकर हंकांनी योकार दिकर त्याचबरोबर काणकोण भाजपा मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर बाप आमचे मधी आम्ही राज्याचे सभापती तसेच काणकोणचे आमदार डॉक्टर रमेश तोडकर सर आयज आय बन आम्ही सगळे लोक जमिल्ले असतात आणि आमच्या मचेर सगळे उपस्थित मान्यवर तसे तुम्ही मुखार बसले सगळे आमचे भाऊ बहिणी आज खास म्हणल्या आमचा सरचं बड्डे आणि त्या आम्ही सगळे इतकी उमेदीन हंगा जमले असा कित्याक जे जे आमचे सर सदांच जे आमचे गरीब असा त्या लोकां खाती सदां वावरता जे लोकांक तरेन आपण जे लोकांक फुड हाडू शकता आमचं सर सदांच सदच सदांच प्रोत्साहन करीत रावता कित्याक सरांनी एक श्रमधाम योजना हाडली आसा त्या योजनेक आमचे काणकोणचे आणि काणकोणच्या भायल्यान सरान वॉलंटियर तयार केलेले आसा आणि आम्ही बरे प्रमाणात एक उमेदीन सगळे काम करतात आणि सरा सराकडे माग देवाकडे मागता की आमच्या सर सदांच देवा एक बरें आयुष्य दिवचें आणि जे आमचे हो मुखार व्हरपाचो प्रकल्प करी सराचे हे आसा आम्ही सदांच सरा फाटल्यान राहतली आणि सर आमी सदांच सरा फाटल्यान काम करीत रावतली आणि आज खास करून सदा सराक शुभेच्छा आयचो सराचो दीस बरो वचो आणि सरा सराक बरें आयुष्य मेळं आणि अशेंच सर काम करीत रावतलो आणि आमकां एक, एक असंच चान्स मिळत राहतो की आम्ही सदा सरा फाटल्यान वचत रावतले देव बरं करतो आमच्या खांद्या खांदा लावून काम आमचे माननीय सभापती डॉक्टर रमेश तबडकर सर कार्यक्रम फुडे वरता असताना आमचे मध्ये असा श्रीस्थळच्यो सरपंचा मॅडम सैजल विनंती करता यावेळेचे आपले शुभेच्छा सरांक दिवच्यो सगळ्यांच्या पहिले सरक बर्थडेचे विश करता विशी हॅपी बर्थडे सर सांगाचे म्हले जाल्यार आयज आमी मुद्दम करून हांगा आयिल्ले आसा सराचे ब्थडे सेलिब्रेट करपा खातीर आणि सराने एक सांगचे म्हणजे सरान अशें चिंत की मनीस सा। पावल जो असा बारीक आसा सदांच सर सगळ्यां फुडें घेऊन पावलात पाऊल घालून सर जो आसा आमचो फुडें वरता तसेच सरचे हे श्रमधाम भाजी फेस्टिवल फॅस्टिवल ना लोकोत्सव जं सगळे हे फेस्टिवल जे असतात तेतून आम्ही इनवॉल्व प्रत्येक प्रोग्रामाक प्रोग्रामात वचन पहिले असा सर सदांच म्हणतात फाटी बरोबर असता अशाच सगळ्यांनी समज एक मनात असे धरले की सरांनी श्रमधान योजना ही सुरवात केली आमचं कोणच मद त्यांचे सर प्रत्यक्ष त्यांच्या घराकडे वसून जे ती घर पळयता ज्या घरांनी आम्ही सुद्धा तसे पळले ना आम्ही सरा विडिओन जी असा घर पळले असा आम्ही प्रत्यक्ष ती घर पळवना पण ती सरांची असा आमक दाखवून दिल्या असे आमचे काणकोणचे आमदार असे आमदार पहिल्याच फावटी मेले असा असे दिसता आणि असे आमक सदांच सरांचा सपोर्ट असो आणि सगळे कडेन मागता आमच्या सराबरोबर सदांच बरोबर सदांच अस सगळ्याक देव बरें करू सर तुमचे अशाच पुढे आयुष्य उरो आणि आम्ही तुमच्या सपोर्टात सदांच असं पावलात पवला आमदारांच काम उरत रोड जातीचे किती उरता पण ही घरां ज्या मनशाक ना म्हाका दिसता नास पहिले दिसता काणकोणच्या आमदारांना कोणाक घरं ना ती पळली आणि त्या लोकां जवळ आपण सत्तर घरं बांधली आणि घरं बांधपास विचार असा मुखार आणि पन्नास पन्नास साठ घरच्या पडटलो आमदार उतर गेल्यात आमदारा कोण ना म्हणना कि्याक जे आमदार करता ते करता आपल्या खाती करणार ज्या गरीबां घर गर ना त्या गरीबांना घर गर बांधून जातात मनीस कितलं खोशी उरता हे त्याच गरीब घर बांधून दिलं तेच मनीस जाण जातले सरांपासून आमच्या फुड्या सार्वजनिक गणेशत्व मंडळात तुम्ही किती तरी हेल्प कराय म्हणून पण आमदाराने आम्ही उतर बाहेर उडवलं ना चावडी सार्वजनिक गणेश मंडळात त्यांना आदारांनी आता पैसे आमदार सांगतालो पुढे आम्ही गरज पडल्यास तुमची मशी हेल्प जाय पडटलो म्हणून आदारां सांगला काय भिनाका सदां हेल्प उरतं म्हणून आणि अशेंच आमदारां काम करीत राहचे पूण <laughs> आमदारा जेन्ना आत्ता कोण उल्लेख केल्लो जेन्ना एक दोन घर बांदता त्यांना कोण म्हणपार ही ही शंबर घर बांदूंक शकतलो म्हणून ही एक थोडे दिसांची म्हणून हे एक चार बांदतलो सोडटलो म्हणून पूण आमदारान आपल्याले उतर आनी शंबर न्हू नंबर वयर घर बांदतलो आणि अशीच तू बांधीत राहचे सर आमगे सदांच हेल्प असा तुझे बरोबर उरतले आणि हे तुगे काम चालूच दवर सबंद काणकोणकार आजे बरोबर आणि तसेच बाकीचे काणकोणचे बायलेही लोक आसय आणि तुका तड्डेच्या शुभेच्छा दिमचे फेमिलीचे असेच बरबराट जाऊचे असे दिसता आणि इतकं सांगून दोन शब्द पुर करता देव बरं करू सबस्क्राईब शेअर लाईक युनिकोव युवर चॅनल